21 फेब्रुवारी, आमचा 100वा दिवस संपून 101 दिवस चालू आहे. दुपारचे 1 वाजलेत आणि आम्ही नदीच्या किनाऱ्यावरून चालत चालत आता कॅचमेंट एरियामध्ये चालत आहे. हे पूर्ण नदीचं कॅचमेंट एरिया आहे. नदी पलीकडे पलीकडे वाहते नदी, पण हा एरिया पुरा कॅचमेंट आहे. हा एरिया पुरा कॅचमेंट एरिया. आम्ही इथून आलो, आता इथून जात आहोत. थोड्या वेळाने आम्हाला वर चढावं लागेल आणि तिथून आम्हाला रस्ता मिळेल. आता वाळूमधून चालायचं आहे. वाळू आणि पुढे दगडं येतात. वाळूमधून चालायला कठीण वाटते, पाय उचलत नाहीत. आम्ही आवली घाटमध्ये राहिलो होतो काल. तिथून जवळजवळ 22 किलोमीटर आलेले आहे मी आता. पुढे कुठलं गाव मिळते बघायचं. पण आता आम्ही मोस्ट प्रॉबेबली नेक्स्ट वीक म्हणजे 28 फेब्रुवारी नाहीतर 1 मार्चला आम्ही ओंकारेश्वरला पोचू असं वाटतंय. बघूया, रस्ता चांगला आहे म्हणतात, कसं आम्ही निघून जातो बघूया.
हायवेवरून मुद्दामच गेलो नाही आम्ही. हायवेवरून गेल्यानंतर कमी किलोमीटर झाले असते, पण किनारा मिळाला नसता. आता सोडलो तर परत किनाऱ्यावरून जायची संधी मिळणार नाही, त्यामुळं आम्ही किनारा सिलेक्ट केलो. भलेही थोडं जास्त किलोमीटर होईल, काय हरकत नाही, एक दोन दिवस जास्त होईल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. संध्याकाळचे 4:30 वाजलेत. आम्ही बिलाडिया घाटमध्ये आलेलो आहे. बिलाडिया घाटमध्ये हे शिवमंदिर आहे. हे शिवमंदिर फार पुरातन, 500 वर्षापूर्वीचं आहे म्हणे, 500 वर्षापूर्वीचं आहे. आप वीडियो पे हैं, इस मंदिर के बारे में बताइए.
शिव मंदिर है, बिलाड़िया घाट है, 400 से 500 वर्ष पुराना है.
अच्छा.
पीछे राम जानकी मंदिर है, ये भी 200 वर्ष पुराना है.
ये राम जानकी मंदिर. राम जानकी मंदिर.
राम जानकी.
200 वर्ष, जवळ 200 वर्षाचं जुनं आहे.
बिलाड़िया घाट है, सिवनी मालवा तालुका, जिला नर्मदापुरम डिस्ट्रिक्ट, मध्य प्रदेश.
जिल्हा नर्मदा. अच्छा, धन्यवाद, धन्यवाद.
चलो साहेब.
चलो.